नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आली रे आली आपल्या मराठवाड्यामध्ये वंदे भारत ट्रेन आली. आपल्या मराठवाड्यामध्ये सर्वप्रथम सुरू होणारी जर बघितलं Vande Bharat train Jalna to Mumbai, Jalna to Mumbai, जालन्यावरून मुंबईला धावणारी वंदे भारत ट्रेन आज ज्याचं उद्घाटन आहे, जे की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी जर बघितलं अयोध्या या ठिकाणाहून ऑनलाईन उद्घाटन करणार आहेत. मग ऑनलाईन उद्घाटन करणार आहेत तर आज तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शनिवार आहे, तर आज ते उद्घाटन होणार आहे. आणि एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लोकांसाठी ती मोकळी असेल फिरण्यासाठी. कोणती? वंदे भारत ट्रेन. मग वंदे भारत ट्रेनबद्दल आपण जाणून घेऊ, त्याची वेळ किती असेल, कधी धावणार आहे, लोकांसाठी कशा प्रकारे त्याला सुविधा आहेत. मग या ठिकाणी पहा, ही वंदे भारत ट्रेन जर बघितलं तर आपल्या महाराष्ट्रातील आता ही कितवी असणार आहे? सातवी असणार आहे. पोरांनो लक्षात ठेवा, आपल्याला ही माहिती विचारली जाऊ शकते. महाराष्ट्रातील ही कितवी ट्रेन असेल? सातवी असेल. कितवी असेल? सातवी. आणि दुसरा प्रश्न काय विचारू शकतात की मुंबईला जोडणारी, म्हणजेच मुंबई हे जे काही रेल्वे स्थानक आहे मुंबईला जोडणारी ही जर बघितलं तर पाचवी आहे. मुंबईला जोडणारी कितवी आहे? पाचवी आहे. मग हे दोन्ही लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील सातवी आणि मुंबई या स्थानकाला जोडणारी कितवी आहे? पाचवी. ही वंदे भारत ट्रेन आहे. वंदे भारत ट्रेनबद्दल वैशिष्ट्ये जाणून घ्या. वंदे भारत ट्रेन आपण याचा टायमिंगसुद्धा लक्षात घ्यावा की वंदे भारत ट्रेन जालन्यावरून मुंबईला धावताना याचा वेळ किती असेल. बघा इकडं, ज्यावेळेस ती जालन्यावरून कुठं जाईल? मुंबईला जाईल. कुठं जाईल? मुंबईला. त्याचा वेळ असणार आहे बघा, सर्वप्रथम माहिती असणं गरजेचं आहे, पहाटे पाच वाजून पाच मिनिटाला जालन्यावरून निघेल आणि मुंबईला जर बघितलं ही बारा वाजता पोहोचेल. किती वाजता? दुपारी बारा वाजता पोहोचेल. आणि ज्यावेळेस ती मुंबईवरून जालन्याला येईल ना, कुठून? मुंबईवरून जालन्याला येईल, त्यावेळेस जर बघितलं ही मुंबईवरून निघणारे एक वाजून दहा मिनिटाला कधी? दुपारी. आणि रात्री कधी पोहोचणार इथं? साडेआठ वाजता. मग या ठिकाणी लक्षात ठेवा, हे टायमिंग असतो या रेल्वेचा दिलेला, त्यांच्यानुसार. हे रेल्वेचा टायमिंग मी केला नाही, त्यांनी केलेला आहे, ते तुम्हाला सांगतोय. या ठिकाणी बघा, ही रेल्वे वंदे भारत ट्रेन जी आहे याचं वैशिष्ट्य काय आहे तर याचा तिकीट दर थोडासा जास्त असतो, इतर ट्रेनपेक्षा तिकीट दर जास्त असतो. याचा जर बघितला सुविधा तुम्हाला इथं ठिकाणी दिसतील, या सुविधामुळे सर्व प्रकारच्या या ट्रेनची तिकिटे जास्त असतात. मग इथं जर बघितलं या ठिकाणी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की वंदे भारत ट्रेन कुठं कुठं थांबणार आहे. वंदे भारत ट्रेन कुठून निघणार? सर्वप्रथम जालन्यावरून निघणार. कुठून निघणार? जालन्यावरून. जालन्यावरून निघाली की जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरला थांबणार. कुठं थांबणार? छत्रपती संभाजीनगर. मग या ठिकाणावरून निघणार, कुठं जाणार? मनमाडला. कुठं जाईल? मनमाडला. मनमाडून कुठं जाईल? मनमाडून कुठं जाईल? नाशिक. कुठं? नाशिक रोडला. कुठं जाईल? नाशिक रोड. नाशिक रोडून जर बघितलं तर कुठं जाईल? कल्याण. कल्याणहून बघितलं तर दादर. कुठं जाईल? दादर. दादरहून जर बघितलं तर C S M T Chhatrapati Shivaji Maharaj terminus. म्हणजे अशा प्रकारे त्याचा रूट असेल. पूर्ण रूट बघून घ्या. या ठिकाणी रूट तुम्हाला दिसेल की जी काही वंदे भारत ट्रेन आहे ही कशा प्रकारे धावणार आहे, कुठं कुठं जाणार आहे, त्याचा वेळ किती आहे, आपल्या महाराष्ट्रातील वैशिष्ट्य कसं आहे, महाराष्ट्रातील सातवी आहे. ओके. आणि मुंबई या स्थानकाला जोडणारी कितवी आहे? पाचवी. आणि आपल्या आपल्या मराठवाड्यामध्ये जर विशेष करून बघितलं, मराठवाड्यामध्ये ही पहिली आहे.
ओके, जालना जिल्ह्याहून आता जर मुंबईला जायचं म्हटलं तर या ठिकाणी तिकीट दर या ट्रेनचा थोडासा जास्त आहे, गरिबांना याचं झळ पोहोचणार आहे. जर बघितलं या ठिकाणी आपण रिक्षाने जर जायचं असेल दहा रुपये तिकीट भरत नाही, तिथं पायानं जातो, तर ट्रेनमध्ये तिकीट जास्त असल्यावर ती माणसं बसणार नाहीत, व्यक्ती बसणार नाहीत. तर सरकारने तो कुठंतरी त्यांचा विचार करून या तिकिटाचा दर कमी केला तर चांगली गोष्ट आहे, ते सुद्धा या ट्रेननं प्रवास करू शकतील. मग इथं जर बघितलं या ठिकाणी या तिकिटाचा दर कशामुळे जास्त असतो मी तुम्हाला मी सांगितलं, याचा वेळ काय आहे हे सुद्धा सांगितलं. आपल्या परीक्षेच्या दृष्टीने इथं जर विचारलं तर महाराष्ट्रातील सातवी आहे आणि मुंबईला जोडणारी कितवी आहे, पाचवी आहे. तर मुंबईला अजून कोणत्या कोणत्या आहेत, शिर्डीहून मुंबईला जाऊ शकतात, सोलापूर मुंबई आहे, गोवा टू मुंबई आहे, गांधीनगर टू मुंबई आहे. या ठिकाणी जर बघितलं या रेल्वेसुद्धा मुंबईला जोडलेल्या आहेत, पण त्या कोणती रेल्वे, vande bhart train आहे. कोणती आहे, vande bhart train. अशा प्रकारची माहिती तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे परीक्षेच्या दृष्टीनं आणि आपल्या प्रवासाच्या दृष्टीनं सुद्धा. महा मराठवाड्यातील लोकांसाठी जर बघितलं जे काही सर्व्हिसला असतात, ये जा करतात, त्यांच्यासाठी वेळ कमी लागावा म्हणून ही vande bhart train जालन्यावरून मुंबईला चांगली गोष्ट झाली असते. परभणीला आली असती तरी चांगली गोष्ट येईल कदाचित, नांदेडसुद्धा जोडला असता चांगली गोष्ट झाली असती, पण आता कधी जोडते देव जाणे. हे सुद्धा शहरं जोडले गेले पाहिजे जेणेकरून या परभणी आणि नांदेडच्या लोकांनासुद्धा त्या रेल्वेमध्ये प्रवास करता येईल. ओके, हळूहळू करतील, असं नाही की आपण म्हणू की काच केलं नाही तुम्ही, हळूहळू करतील, पण केली तर चांगली गोष्ट आहे, पण असं नका करू की करणारच नाहीत. ओके, या ठिकाणी जर बघितलं महाराष्ट्रातील ही सातवी आणि मुंबईला जोडणारी कितवी आहे, पाचवी आहे. मग vande bhart train ही जर बघितलं शताब्दी एक्सप्रेसपेक्षाही जास्त धावणारी ट्रेन आहे. शताब्दी एक्सप्रेस जी आहे त्याच्यापेक्षा सुद्धा वेग ह्या वंदे भारत ट्रेनचा जास्त आहे. मग vande bhart train धावत असताना जर बघितलं जे काही प्राणी असतील, ओके, रेल्वे ट्रॅकवर येतात, सरकारनं थोडासा त्याचासुद्धा विचार करावा की रेल्वे ट्रॅकवर येणारे जे काही जनावरं असतील, प्राणी असतील, त्यांनासुद्धा या रेल्वेचा धोका पोहोचवू नये, त्याच्यासाठी सुद्धा चांगल्या प्रकारे सुविधा करून द्यावी, जेणेकरून त्या रेल्वेला अडकून जे काही आपले प्राणी असतील, जनावरे असतील, हे अडकून मरतात. ओके, त्यांचीसुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे सरकारनं. जेवढा आपण विकसित होतो त्यांचासुद्धा आपण त्यांचा त्या प्राण्यांचासुद्धा आणि त्या जनावरांचासुद्धा विचार करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचा जीव धोक्यात जाऊ नये. कारण स्पीड जर बघितलं याचा स्पीड खूप जास्त आहे, स्पीड जास्त असल्यामुळे अचानकपणे ब्रेक लावता येणार नाही, त्याच्यामुळे ते जनावरं मृत्युमुखी पडतात. त्यांच्यासाठी ते जेणेकरून ते ट्रॅकवर येणार नाहीत याचीसुद्धा सरकारने चांगल्या प्रकारे काळजी घेणं आवश्यक आहे. जेवढा आपण विकसित होतोय, विकसित होत असताना आपण कोणाचा जीव धोक्यात घालणं हे सुद्धा चुकीचं असतं, त्याची सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण आज थांबूयात.